श्री स्वामी समर्थ. बेलपत्र तोडताना हे नियम लक्षात ठेवा. सोमवार असो वा इतर कोणताही दिवस, तसेच श्रावणातील महिना असो, भाविकांद्वारे देवांचे देव महादेव यांची पूजा पार्वतीसह विधिवत केली जाते. भगवान शिवांची पूजा भांग, धतुरा, आग, बेलपत्र, फळे, फुले इत्यादी वस्तूंनी केली जाते. भगवान शिवांना भांग, धतुरा आणि बेलपत्रे खूप आवडतात असं सनातन शास्त्रात नमूद आहे. या वस्तू अर्पण केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने व्यक्तीला इच्छित फळ प्राप्त होते. बेलपत्र तोडण्याचे अनेक नियम शास्त्रात दिले आहेत. या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तुम्हालाही भगवान शंकरांना प्रसन्न करायचं असेल तर बेलपत्र तोडताना या गोष्टी लक्षात ठेवा. जाणून घेऊया बेलपत्र तोडण्याचे नियम. नियम पहिला, बेलपत्र तोडताना भगवान शिवांचे स्मरण करा. तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करू शकता. यामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. दोन, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या तिथीला चुकूनही बेलपत्र तोडू नये असे सनातन शास्त्रात नमूद आहे. सनातन धर्मात सोमवारी भगवान शिवांची विधिवत पूजा केली जाते. पूजेदरम्यान साधक भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करतात. मात्र सोमवारी बेलपत्र तोडू नये. धार्मिक शास्त्रात सोमवारी बेलपत्र तोडण्यास मनाई आहे. फांदीसह बेलपत्र कधीही तोडू नये, यामुळे दोष निर्माण होतात. फक्त तीन पाने असलेले बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करावे. बेलपत्र कधीच शिळे होत नाही, त्यामुळे रविवारी बेलपत्र तोडून ठेवावे. सोमवारी बेलपत्र पाण्यात धुवून भगवान शंकरांना अर्पण करावे. भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी अंगठा, अनामिका आणि मध्य बोट याच्या मदतीने बेलपत्र अर्पण करा. काळे तीळ, गंगाजल आणि बेलपत्र पाण्यात मिसळूनही अर्घ्य देऊ शकता. नियम दहावा, एक गोष्ट लक्षात ठेवा की बेलपत्राची पाने फाटलेली नसावी. har har mahadev. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.